नमस्ते, Kitchen story Marathi recipe सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बघा, सकाळचे वाजलेले आहे साडेपाच ते पावणे सहा वाजलेले आहेत आणि आज आपल्याला बनवायचा आहे थोडासा लवकर डबा बनवायचा आहे. आज लवकर शाळा आहे, त्याच्यामुळं साडेसहा पावणे सातला शाळा आहे, त्यासाठी ही डब्याची लगबग सुरू आहे माझी. हे बघा, इकडे मी कापून घेतलेला आहे भाजीसाठी. इकडं बटाटो आणि वाटाणा असं आपल्याला छान अशी ओल्या वाटाण्याची भाजी करायची आहे. मस्त आता मार्केटमध्ये ओले वाटाणे भरपूर आलेले आहेत आणि बटाटा आणि वाटाण्याची भाजी मस्त लागते खायला ओल्या वाटाण्याची. तर तेच आज आपण बनवणार आहे, एकदम साध्या सिंपल पद्धतीने बनवणार आहे. त्याआधी आपण घेणार आहे आता कणिक मळून घ्यायचं आहे आपल्याला. भाजीची तयारी होईपर्यंत आपण कणिक मळून ठेवलं ना म्हणजे छान असं कणिक भिजलं जातं आणि चपात्या पण एकदम छान होतात. त्यासाठी थोडं एक तास अर्धा तास आपल्याला कणिक आधीच भिजवून ठेवायचं आहे. तेच आता मी भिजवून घेणार आहे कणिक आपलं. आता थोडंसं चिमूटभर मीठ टाकून मस्त असं हे कणिक मी मळून घेणार आहे. थंडी भरपूर पडलेली आहे एकदम. आता हे छानपैकी असं मस्त हे कणिक मी मळून घेतलेलं आहे, बघू शकता. हे बघा, कणिक मळून झालेलंच आहे माझं. थोडंसं आपण तेल लावून घेणार आहे. एक वगराळ तेल लावून ठेवलं ना तर अशी छान अशी आपल्या कणिकला एकदम छान असा मवारा येतो आणि चपात्या व्हायला छान होतात आणि मऊ होतात चपात्या. त्यासाठी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे मी. छान मऊ लुसलुसीत असं हे कणिक मळलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता याला आपण ठेवूया झाकून, तोपर्यंत आपलं मस्त असं कणिक आपलं भिजलं जाईल. इकडं आपल्याला आता घ्यायची आहे भाजीची तयारी करून घ्यायची आहे. दोन बटाटे घेतलेले आहेत आणि वाटाणा मी वल्ला सोलून घेतलेला आहे, एक टमॅटो आणि लसूण घेतलेला आहे. तर आता हे सगळं आपल्याला छान असं कापून घ्यायचं आहे. सकाळचा टाईम एवढा लवकर जातो, कसा वेळ जातो कळतच नाही आहे. त्यासाठी बघा लवकर तयारी केलेली आहे. आता बटाट्याची साल आपल्याला छान अशी काढून घ्यायची आहे. मस्त असा बटाटा आणि ओला वाटाण्याची मस्त आपल्याला छान रसाभाजी, थोडासा लपचपीत रसाभाजी बनवायची आहे. बटाटे छान मस्त बारीक बारीक फोडीमध्ये कापून घेणार आहे मी. आणि सगळ्यांना घरात बटाटा आणि वाटाणे ओल्या वाटाण्याची भाजी आवडती. वाळा वाटाणा तर असतोच आपला रोजच्या आपल्या किराणात असतोच, पण ओला वाटाणा हे मिळत नाही आहे, त्याच्यामुळं ओला वाटाणा भरपूर आलेला आहे. मस्त कशी कुठल्याही प्रकारची भाजी, पराठे, कचोरी काही होतं ओल्या वाटाण्याचं. तर छान असा बटाटा मी बारीक एकदम कापून घेणार आहे.
बटाटा काळा पडू नये म्हणून थोडंसं पाणी मी टाकून ठेवलेलं आहे. ते हे बघा, इकडे सगळी तयारी केलेली आहे. दोन कांदे कापलेले आहेत, तो एक टोमॅटो, थोडंसं अद्रक लसूण कुटून घेतलेला आहे मी, कढीपत्ता थोडा घेतलेला आहे. छान असं बटाटा आणि वाटाणासुद्धा छान बारीक करून घेतलेला आहे. तर इकडं ठेवलेला आहे कढईत, तो टाकलेला आहे मी एक दोन वगैरे तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला भाजीला फोडणी टाकायची आहे. थोडेसे जिरे टाकून घेतलेले आहे, थोडी मोहरी टाकलेली आहे आपण आणि छान असा हिरवा कढीपत्ता थोडासा टाकलेला आहे. कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा छान आपल्याला मस्त गुलाबी होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. झटपट गर सकाळ सकाळ होणारी भाजी आहे, काय मसाले वगैरे काही लागत नाही आहे. हे बघा, हे अद्रक लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतलेलं आहे, ते टाकलेलं आहे. त्यातच मी टाकलेलं आहे टोमॅटो टाकलेलं आहे. तर छान आपल्याला हे मस्त परतून घ्यायचं आहे. टोमॅटो चा चांगला मस्त गाळ झाला ना एकदम भाजीच्या र आपल्या रसा भाजीमध्ये मस्त असं त्याचं रशी उतरती टमाट्याची. एक दोन चमचे मिरची टाकलेली आहे, एक हळद टाकलेला आहे आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे मी. आता आपले बटाटा आणि वाटाणा टाकून चांगला मस्त असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. बघा, बघू शकता किती छान मस्त बघितली की भाजी खावीशी वाटती वल्या वाटाण्याची. तर छान आता परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मुलांना पण डब्याला वगैरे आवडीने नेतात वल्या वाटाण्याची आणि बटाट्याची भाजी म्हणले की आवडीने खातात मुलं. तर छान परतून घेऊया आपण. चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे मी. तुम्हाला असेच थोडं भा रसा थोडा बनवायचा आहे किंवा सुकी अशीच जरी भाजी बनवली तरी छान लागते, पण मला थोडासा रसा बनवायचा आहे, त्यासाठी मी थोडं बटाटा आणि वाटाणा शिजण्यापुरतं पाणी टाकलेलं आहे आणि थोडी छानशी अशी लपचपीत भाजी मी ह्याची आज बटाटा बटाट्याची बनवणार आहे. तर एक दहा वीस मिनटं आपण याला छान असा शिजवून घेणार आहे. तिकडे बटाटा शिजतोय तोपर्यंत आपल्याला चाललेली आहे इकडे चपात्या बनवायची लगबग आहे. बघा इकडे बघा बटाटा झालेला आहे आपला, आता शिजलेलाच आहे. इकडे बटाटा शिजतोय तोपर्यंत आपण चपात्या बनवाय घेणार आहे. आपण दुसऱ्या गॅसवर छोट्या थोड्याशा ठेवून घेऊया. आणखीन थोडासा बटाटा शिजायचा आहे आपला. इकडे मस्त आता आपण गरम गरम चपाती बनवणार आहे. बघा ह्याची चाललेली आहे लगबग, बघू शकता आधी उरकलेलं आहे त्याचं. हे बघा छान असा बटाटा शिजलेलाच आहे आपला. तर मस्त चपात्या बनवून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता त्याला लागतील तेवढ्या बनवायच्या आहेत, नंतर मग बाकीच्या बनवले तरी चालतात. आता वाजलेले आहेत साडेसहा वाजले, साडेसहा वाजलेले आहेत.
लहान मुलांची लई घाई असती, शाळा थोडी लवकर असली की एकदम गडबडून जातात आणि आपल्याला सुद्धा गडबडवतात ती मुलं, कारण त्यांना वाटतं की आपल्याला उशीर होईल का काय, त्यासाठी लवकर उठवलेलं आहे मला. हे बघा, आता आपली चपाती बनवून घ्यायचं आहे. मस्त अशा चपात्या बनव बनवायच्या आहेत. माझ्या चपात्या भरपूर मोठ्या असतात, लहान वगैरे नाही, एकदम छान मोठ्या चपात्या मी बनवते. बघा, अशाच प्रकारे आता आपल्याला चपात्या बनवून घ्यायच्या आहेत आपल्या डब्यासाठी. सगळ्या चपात्या आपण अशाच प्रकारे बनवणार आहे. भाजी इकडं झालेलीच आहे आता. हे बघा, आधीची चाललेली आहे लगबग डब्या भरण्याची. आता चपात्या आपल्या झालेल्या, एक दोन चपात्या झाल्या की लगेच आपल्या त्याची सुरुवात चाललेली आहे डबा भरायची, कारण उशीर झालेला आहे. शाळा खूप लांब आहे त्याची, रिक्षाने त्याला जावं लागतं शाळेत. हे बघा, चाललंय त्याचा डबा वगैरे भरायचं काम. मग आजचा हा व्हिडिओ, माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. आवडला असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. हे बघा, चपात्या भरलेल्या आहेत, दोन तीन चपात्या, कारण आज लवकर शाळा आहे. रोजचं एक नेतो, आज तीन चपात्या म्हणला भर, कारण आज सकाळचा पण डबा आणि दुपारचा दोन्ही टायमाचा डबा आज भरायचा आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मस्त असा टिफिन आधीचा तयार झालेलाच आहे. आता चाललेला आहे, निघाला तो शाळेत, आता गेलेला आहे. हे बघा, आपल्या पण चपात्या आता झालेल्या आहेत थोड्या, मी आता थोड्या नंतर करणार आहे, बाजूला ठेवून दिलेल्या आहे. आता सगळे बाकीचे काम आवरून घ्यायचे आहेत आपल्याला, नंतर जशा लागतील तशा हे गरम गरम चपात्या बनवायच्या आहेत. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा. धन्यवाद मैत्रिणी.